नमस्कार मित्रांनो, अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील मुलामुलींप्रमाणे भोजन, निवास आणि शैक्षणिक साहित्य, निर्वाह भत्ता व इतर आवश्यक सुविधा स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी रक्कम त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा करण्यात येते. म्हणजेच आधार कार्ड ज्या बँकेशी लिंक असेल त्या बँकेत तुमची रक्कम जमा करण्यात येते. या योजनेसाठी अर्ज करण्या करायचे आवाहन करण्यात आलेले आहे. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये स्वाधार योजनेचा योजनेची वेबसाईट ओपन झालेली आहे. त्यामध्ये H M A S dot M A H A I T dot O R G या पोर्टलवरद्वारे नागपूर जिल्ह्यातील शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन भर ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी ही संकेतस्थळ सुरू करण्यात आलेले असून अनुसूचित जाती व नवबौद्ध विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून सादर करा सादर करावे लागणार आहे आणि अर्जाची प्रत सहाय्यक म्हणजेच अर्जाची झेरॉक्स आयुक्त समाज कल्याण नागपूर येथे सादर करण्यात यावे, असे जाहीर आवाहन सुकेशिनी तेलंगोटे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नागपूर हे करीत आहे. अधिक माहितीसाठी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भाव भवन, शासकीय I T I समोर, श्रद्धानंद पेठ, दीक्षाभूमी चौक, नागपूर येथे संपर्क साधावा. तर स्वाधार योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणते निकष आहेत ते बघू. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांनी अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गाचा असावा, म्हणजेच एस सी कॅन्डिडेट असला त्याला या योजनेचा लाभ घेता येईल. विद्यार्थ्यां विद्यार्थ्याने जात प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असेल. या योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाच्या शासकीय वसतिगृहात प्रवेशासाठी अर्ज केलेल्या व प्रवेश न सहा महिल सहा मिळालेल्या अनुसूचित जाती व नवबौद्ध विद्यार्थ्यांचा या योजनेच्या निवडीसाठी प्राधान्याने विचार करण्यात येईल. विद्यार्थ्याने स्वतःचा आधार क्रमांक त्यांचे त्याने ज्या राष्ट्रीयकृत शेड्यूल बँकेत खाते उघडलेले आहे त्या खात्याशी जोडलेला असणे आवश्यक आहे. विद्यार्थ्याच्या पालकाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. महानगरपालिकेच्या हद्दीपासून झिरो पॉईंट पाच किमी परिसरात असलेल्या महाविद्यालयात शिक्षण संस्थेत शिक्षण शिकत असलेले विद्यार्थी या योजनेचा लाभ मिळवण्यास पात्र असतील. विद्यार्थी इयत्ता अकरावी, बारावी आणि त्यानंतरचे उच्च शिक्षण घेणारा असावा. इयत्ता दहावी व बारावीमध्ये किमान पन्नास टक्के गुण असणे अनिवार्य आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.